नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण बघतोय की कालच आपण अ, ख पुणे येथील खराडी येथे नुकतंच जरांगे पाटील साहेबांचं आगमन झालं आणि त्याच्या अ, प्रतिसाद म्हणून गावोगावी त्यांना जेवणाचं अ, त्या त्यांच्याबरोबर जे पायवारी जातात त्यांच्या जेवणाचं असेल, अन्न असेल, पाणी असेल, या सुविधा पुरवण्याचं काम तमाम महाराष्ट्रातल्या लोकांनी क करत आहेत, लोक करत आहेत. आणि असं असताना आज नीरा पंचक्रोशी, मग त्यात जेऊर, मांडकी, पिंपरे, गुळुंचे, राख, नावळी अशा विविध ठिकाणाहून घरटी दहा भाकरी अशा प्र पद्धतीने. आणि आज आपण बघतोय की नीरा या ठिकाणी अ, श्री साई मंदिर, शिंदे यांच्या साई मंदिरात इथं स्वयंपाक अ, करून स्व सर्व हे जेवण लोणावळे येथे त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी देणार आहेत. आणि आज नीरा पंचक्रोशीतील सर्व तरुण पिढी असेल, वयस्कर असतील, या सर्वांनी यात हिरिरीनं भाग घेतला आणि जवळजवळ दहा हजाराच्या वर भाकरी, पन्नास सत्तर ऐ- किलोच्या वर चटणी असे पदार्थ घेऊन आणि पाणी असे पदार्थ घेऊन आज लोणावळ्याकडं हे म- निरेची टीम प्र प- ही क- जाणार आहे. आणि यासाठी सर्वांनी एकच विचार केला आहे की आता जे काय करायचं ते शेवटच्या क्ष शेवटचा हा क्षण आहे आणि यानंतर जर नाही झालं तर मात्र पानिपतसारखं दुर्दैव मराठ्यांच्या वाट्याला येऊ नये, हीच माफक अपेक्षा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे जिथे उभे राहतात मराठे तिथं चांगले चांगले बंद पडते, चांगल्या चांगल्यांची मती, चांगल्या चांगल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे छत्रपती, आदर्श आमचे छत्रपती. आज मनोर मनोज जरांगे पाटील साहेब मुंबईमध्ये आज आमचा तो राम तिथं आमच्यासाठी वनवास भोगायला गेला आहे आणि आज आम्ही इथं दहा हजार भाकरी घेऊन त्याच्यासाठी त्याच्या म-, म-, मनोज जरांगे पाटलां साहेब साहेबांसाठी आम्ही तिथं आ-, आज लोणावळ्यामध्ये, अ, मुक्कामी ठिकाणी जात आहोत. आम्हाला एवढंच सांगायचं आहे सरकारला आज की तुम्ही आज आमचा अंत बघू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुजनांसाठी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि त्या स्वराज्यामध्ये आज आम्हाला भिकाऱ्यागत तुम्ही आमची आज वागणूक देताय, तुम्हाला लाजा वाटत नाही का? हा, आणि मला फक्त सरकारला एवढंच सांगायचं आहे, आत्ता आम्ही मुंबईमध्ये नुसतं शांततेत जातोय, पण जर तुम्ही आरक्षण दिलं नाही तर मंत्रालयाच्या कुलपाच्या चाव्यासुद्धा आम्ही आता घेऊन जायला कमी करणार नाही, एवढंच आज ह्या माध्यमातून सांगतो.
गेले तीन दिवसापूर्वी सर्व मराठा बांधवांचे योद्धे अ, आदरणीय माननीय जरांगे पाटील हे अंतरवली सराटीपासून मुंबईपर्यंत मराठी क्रांती मूक मोर्चा घेऊन निघालेले आहेत. तरी अ, सर्व समाज आता आम्ही सर्व बा मराठा समाज सोडून आम्ही सर्व समाज बाकी राहिलेला समाज बांधव आम्ही एक मोठ्या बा भावासोबत, एक मराठा समाजासोबत, जो समाज आमच्या सर्व सुखदुःखामध्ये आमच्यासोबत आहे आणि पहिल्यापासून सोबत राहत आलेला आहे, अशा स समाजासोबत आम्ही सर्व इतर समाज खांद्याला खांदा देऊन उभे आहोत. आणि इथून पुढेही आंदोलन जितके दिवस चालेल, काही मदत काही गरज लागली तरी आम्ही सर्व समाज मराठा आमच्या मराठा बांधवांसोबत खांद्याला खांदा ला देऊन कायम उभे राहू. व काल आपण जे मूक मोर्चा निघालेला आहे याला आम्ही नीरा शिवतक्रार पंचक्रोशीमध्ये सर्व समाजाला आवाहन केले होते की एक घर दहा भाकरी व चटणी, या आव्हानाला चांगला प्रतिसाद नीरा व पंचक्रोशीमध्ये मिळालेला आहे. या धर्तीवर आज आम्ही सहा हजार सहा हजारहून अधिक अशा भाकरी व चटणी आम्ही घेऊन आज लोणावळा येथे पोहोचवणार आहे. व मला या सरकारला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीत राहून जरांगे पाटील व सर्व आमचा मराठा बांधव गेले कित्येक महिने त्यांनी उपोषण केलं, तर एक शांत मार्गाने त्यांनी उप उपोषण केलेलं होतं. तर तुम्ही याची दखल घेतली पाहिजे, नाहीतर आम्ही सर्व आम्ही समाजासोबत आम्ही कोणत्याही थराला नंतर जाऊन जाण्यास आम्हाला प्रवृत्त करू नका. आपल्याला विनंती आहे की याची दखल लवकरात लवकर घ्यावी.
एक मराठा लाख मराठा. आज नीरा गावामध्ये नीरा शिवतक्रार तसेच पंचक्रोशी राख गुळुंचे कर्नलवाडी निंबूत पाडेगाव पिंपरे सर्वच पंचक्रोशीच्या वतीने एक तीन दिवसापूर्वी संघर्ष योद्धे आरक्षणाचे आमचे राजे जे समाजासाठी रस्त्यावर उतरून गेल्या सहा महिन्यापासून सरकारच्या विरोधात उपोषण करून खऱ्या अर्थाने मराठा समाजाला न्याय देण्यासाठी उभे असणारे आमचे योद्धे मनोजजी जरांगे पाटील यांनी आंतरवल्ली सराटी येथून मुंबईकडे आमच्या आरक्षणाच्या दिंडी चालू केलेली आहे. कालच त्यांचं पुण्यामध्ये आगमन झालेलं आहे आणि उद्या मुंबईला पोहोचणार आहेत. आज त्यांचा लोणावळा या ठिकाणी मुक्काम आहे. तर यासाठी सर्व समाज बांधव लाखोच्या संख्येने या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. खऱ्या अर्थानं नेरेतील सर्व मराठा समाज बांधव तसेच पंचक्रोशीतील सर्व मराठा समाज बांधव यांच्या वतीने आज आमच्या या सर्व समाज बांधवांच्यासाठी शिदोरी म्हणून भाकरी, चपाती आणि शेंगदाण्याची चटणी ही आमच्या सर्व समाज बांधवांच्या वतीने त्यांना आज संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी पोच करणार आहे. तर याचं स्वरूप असं असणार आहे, नेरेतील सर्व समाज बांधवांच्या वतीने पाच ते सहा हजार भाकरी, पन्नास ते सत्तर किलो चटणी गोळा केलेली आहे. त्याचबरोबर सर्व इतर बाकीच्या पंचक्रोशीतील गावामधून पाच हजार भाकरी आणि पन्नास किलो चटणी असा सर्व आम्ही लवाजमा घेऊन रसद घेऊन आत्ता तीन वाजता नेरेतून आम्ही प्रस्थान करणार आहे. एवढाच आमचा उद्देश आहे की गेले अठ्ठावन्न आमचे क्रांतिमुख मोर्चे झाले आमच्या न्याय हक्कासाठी. आम्ही कुणाचं हिसकावून मागत नाही, तरी देखील इथून मागचे अठ्ठावन्न आमचे मुख्य मोर्चे झाले, परंतु कुठल्याही सरकारला त्याची दखल घ्यावी असं वाटलं नाही, नुसती आश्वासनं दिली. परंतु आता हा आमचा सर्व मराठा समाज रस्त्यावर उतरून जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आज मुंबईमध्ये धडकतोय, तर याची नुसती दखल, नुसती झलक पाहून सरकारने आजच अध्यादेश काढला आणि त्याचं सर्वेक्षण सुरुवात केली. हीच जर गोष्ट तुम्ही गेल्या अठ्ठावन्न मुख्यमोर्चाच्या अन दखल घेऊन जर केलं असतं तर ही वेळ आली नसती. मराठा समाज आता शांत बसणार नाही. मुंबईमध्ये आदरणीय आमचे नेते जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कितीही लागलं तरी आम्ही सर्व समाज बांधव त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची साथ सोडणार नाही. त्यांच्या मागे खंबीर उभे राहून त्यांना जी लागणारी रसद आहे सहा महिने नाही, जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही. ही आमची आत्ता सुरुवात आहे. अजून मराठ्यांचा अंत पाहू नका. मराठा हा शांत आहे, तितकाच तो सक्रिय आहे, तो तितकाच आक्रमक आहे. परंतु आम्ही आमचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे, कुठलाही हिंसा करायची नाही. अहिंसा मार्गाने आम्ही डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान हातात घेऊन त्या ठिकाणी आम्ही मार्गक्रमण करतोय आणि आमचा हक्क मागतोय. आम्ही कुणाचंही हिरावून घेत नाही. त्यामुळे आमची जी लढाई आहे ती आमच्या हक्कासाठी आणि आमच्या लढाईमध्ये मराठे एकदा लढायला निघाले तर ते विजय संपादन केल्याशिवाय माघारी फिरत नाहीत, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आमच्या मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जो आमचा लढा आहे तो आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. एक मराठा, जय भवानी, मनोज तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आ कोण म्हणतं देत नाही? आ कोण म्हणतं देत नाही? एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.